नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण आहेत आता गणेश साम्राज्याच्या इथे. तर काल तर सगळं म्हणजे एवढं चालू नव्हतं काय, तुम्हाला तर माहिती आहे काल आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांच्या म्हणजे प्लेन क्रॅशमध्ये दुःखद निधन झालं आहे. तर त्याच्यामुळे थोडं पुण्यामध्ये म्हणजे काही ठिकाणी बंद होतं. तर मी थोडं काल काढलेले थोड्या वेळासाठी संध्याकाळी, पण नंतर बंदच केले. काय म्हणजे काय काय बंद होतं तर बोललो नको चालून काय उपयोग नाही बोललो, उगाच काहीतरी नाही काय उगाच नको बोललो. मग आता दिवसभर पण बंदच होते, आता काढले संध्याकाळी. आता बघू नाही का बोललो थोडंफार आता करावं म्हणलं काहीतरी नाही का, आता एवढे कंटिन्यू बंद ठेवून उपयोग नाही, म्हणून चालू केले. म्हणलं थोडंफार काहीतरी झालं तर झालं म्हणलं, त्याच्यामुळं काढले आता. म्हणून बघा आयुष्य खूप म्हणजे हे असतं मौल्यवान, त्याचं नाही का म्हणजे त्याची कधी काय म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये काय घडेल काय सांगता येत नाही. विचार करा म्हणजे ती महागडी गाडी घ्या, 4 करोडची घ्या, 1 करोडची घ्या, त्याच्यात पण माणसाचा वेळ खराब असला तर जीव जातो. जरी तुम्ही वरतून उडून पण गेले, प्लेन क्रॅश करा झाला बघा काल, कोणाला माहीत होतं का असं काय दुर्घटना होईल? म्हणजे तेवढा विचार करा, 200-300 करोडच्या प्लेनमध्ये पण माणूस सेफली राहू शकत नाही. म्हणजे आयुष्य खूप म्हणजे इम्पॉर्टंट आहे, त्याला हर एक क्षण आहे ना जो आयुष्याचा तो जगला पाहिजे नाही का. म्हणजे हे कधी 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 कोणाची काय वेळ सांगता येत नाही. विचार करा म्हणजे तो माणूस म्हणजे आता इलेक्शन झालं म्हणजे कोणाला यकीनच येणार नाही की ते आपल्यामध्ये नाहीत म्हणून नाही का, असं काय होईल म्हणून दुर्घटना. सगळं नशिबावर असतं, काय सांगता येत नाही कधी कोणाचं काय काय होईल. ठीक आहे, आता बघू थोडंफार करू, काय होईल ते बघू आता, मग जाऊ नाही तर मग. आज पण मला थोडं हेच वाटतंय नाही काय, जास्त काय म्हणजे पब्लिक दिसत नाही आज पण. बघू जेवढं होईल तेवढं, कारण थोडंफार तरी केलं पाहिजे नाही का, नाही तर बंदच ठेवलं तर मग कसं काय. CNGचे तरी निघाले बघू आज, CNGचे तरी थोडेफार काढून मग जाऊ मग. ठीक, बघू आता. चालेल. आता काय आलं, एका कस्टमरला आता मी इथे सोसायटी आहे ना तिथं सोडलं, त्या साईडला एक गाडी राहिली ना गाडीच्या पुढं, ते समोरून येत होतो मी, तर माझी रिक्षा येत होती आणि त्याच्या मागनं टू व्हीलरवाला येत होता. आता हा बघा हा रस्ता किती मोकळा आहे, पलीकडच्या रस्त्याने पण जाऊ शकतो ना माणूस. तर तो माझ्या मागं मागं होता, मागं मागं होता. तर मी दिलं लेफ्ट साईडचं इंडिकेटर. तर या रोडने चालू सरळ लेफ्ट साईडचं इंडिकेटर दिलं, इथं सोसायटी आहे. तर तो चायला दळबदरी. मी इंडिकेटर दिलं ते बघायचं सोडून जशी माझी गाडी लेफ्टला फिरते सोसायटीच्या आतमध्ये आलो, तो पण माझ्या मागोमागा चाललाय. आयला बोला हा का सर्किट झाला का काय बोलला, एवढा या साईडचा रस्ता एवढा मोकळा कुठं तर राईटनी जा ना, तुला सरळ जायचं. तर मी लेफ्टने बरोबर इंडिकेटर बघितलं नाही आणि येतोय माझ्या मागणं मागणं. आणि मी चालू सोसायटीत तर मग माझ्या मागणं मागण्यानंतर मला हॉर्न वाजवतो, कुठं टर्न मारतो. अरे बोलो मागं इंडिकेटर बघ, मग बघून तिथं गेला आणि चालला टेबल सीटमध्ये. त्या आयला एक एक असे बदर भेटतात ना, प्लस माझ्याकडेच बघून हे करतो. <laughs> असं कस्टमर टू व्हीलरवाले ना कधी कधी नमुने भेटतात राव. म्हणजे चुकी त्याची आणि मलाच बोलतोय हॉर्न वाजवून काय आतमध्ये शिरतोय म्हणून. अच्छा गावात. हा बघा, हा मोकळा रस्ता आहे, एवढा मोठा रस्ता आहे एवढा. या साईडने जाणार राईटने, इंडिकेटर देऊन पण माझ्या मागा मागच येतोय भाऊ बोलत बोलत. मी चाललो लेफ्टला, तो पण लेफ्टला चाललाय. जाऊ दे आता काय, एक एक असे भेटत असतात नियम नमुने. तर ड्रॉप केलंय त्या रस्त्याला. आज पण कोणच नाही, आज पण जास्त पब्लिक दिसत नाही. अवघड का गावात हे काय झालंय? अरे बाबा, आयला. एक मिनिट, एक मिनिट, टेम्पो उलटा झाला वाटतं. खाली उतरला का काय टेम्पो? गावात काय झालं काय माहिती यायचं. आयला ऍक्सिडेंट झाला वाटतं. कशी काय उतरले खाली काय माहिती. कोण आहे का बाबा त्याच्यात? साईडला तो कशी काय पडले, पूर्ण खाली आला हा तर. अरे देवा, असं काय खाली आला वाटतं हा रस्त्याच्या पूर्ण सरकला का काय? हो कोण आहे का?
कोण नाही आतमध्ये, गेला वाटतं तो, नाही का? आईच्या गावात पूर्ण उलटा झाला राव. आतमध्ये जनरेटर आहे वाटतं. लय काय महिंद्राचं जनरेटर आहे. नाही निघाला माणूस, भरपूर वेळ झाला वाटतं वर. I hope व्यवस्थित असला पाहिजे जो कोण पण असेल आतमध्ये. हे काय कंस्ट्रक्शन चालू आहे ना. अरे, कसं काय गेला काय माहिती, रॉंग साईडने आला का काय? अवघड आहे बाबा. व्यवस्थित राहिलं पाहिजे बाबा माणूस, काय झालं नसलं पाहिजे त्याला. पूर्ण उतरलाय. वाल्याला विचारलं, इथून समोरून आला, ब्रेक फेल झालेला वाटतं त्याचा, काय माहिती. तिथून फास्टमध्ये आला, नशीब कोण नव्हतं बोलला. यार, इथे स्वीट होममध्ये आहे कामाला. हे काय पोरगं चाललंय, त्याने सांगितलं जोरात आला रफमध्ये, त्या डिवायडरला घेऊनच आलाय. बघा, हे डिवायडर दिसतं का? ब्रेक फेल झाला होता, मला वाचलं ते, त्याला काय झालं ना ड्रायव्हरला आतमध्ये, नशीब कोणमध्ये आलं नाही बोलला. आजच्या गावात डेंजर बाबा. मी बोललो बघावं म्हटलं कोण आतमध्ये आहे काय, चेक करावं म्हटलं. तो बोलला नाही, अर्धा एक तास झालं हे होत. काय याला अवघड काम आहे. जोरात आला तो फास्टमध्ये. चला आता आता आलो घरी. इथं जवळचं ड्रॉप भेटलं होतं. त्या गाडीचं बघितलं राव, ब्रेक फेल झालेला वाटतं, काय माहीत तर काय झालं होतं. तर एक जण तर बोलत होतं ब्रेक फेल झाला, पण वाचला माणूस. त्या नशीब त्याच्या समोर कोण आला नाही. समोर आला असता ना गेला असता तो, घेऊनच गेला असता. आपलं बघायचं काम होतं कोण आहे का नाही आतमध्ये, आपण ते गेलं, कोण नव्हतं नशीब. ठीक आहे, आता जाऊ, भेटू आता उद्या, उद्याच्या ब्लॉगमध्ये भेटू आता. Good night.